ईर्ष्याचे नव्हे, विकासाचे राजकारण केलं, युवा नेते उत्तम पाटील. बोरगावातील गोंधळी व बुडग जंगम समाजातील शेकडो कार्यकर्त्यांचा उत्तम पाटील गटात प्रवेश. आपण कधीही ईर्ष्या, द्वेष, जातीपातीचं राजकारण केलं नाही. विकासाचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून नेहमीच सकारात्मक कार्य केलं. निपाणी मतदारसंघामध्ये कोणतीही सत्ता व पाठिंबा नसताना स्वतःचा गट व अस्तित्व निर्माण केलं. केवळ जनतेच्या पाठिंब्यामुळे जनता व मतदार हीच माझी मोठी ताकद आहे. आज बोरगावातील या समाजाने आमच्या गटात प्रवेश करून काम करण्यासाठी बळ दिलं आहे. त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहणार. समाजाच्या वस्तीत पाणी, गटारी, रस्ते, लाईट, अन्य सुविधा नगरपंचायतच्या माध्यमातून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या नगराला स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा नगर करण्याचा जो आपण संकल्प केला आहे तो खरंच कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन युवा नेते उत्तम पाटील यांनी केलं. ते बोरगाव तालुका निपाणी येथील गोंधळी समाज व बुडग जंगम समाजातील शेकडो कार्यकर्त्यांचा युवा नेते उत्तम पाटील गटात पक्ष प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष दिगंबर कांबळे हे होते. प्रारंभी स्वागत भाषण नारायण आडेकर यांनी केलं. त्यानंतर समाजाच्या वतीनं युवा नेते उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोंधळी व बुडग जंगम भटकी समाजातील अनेक महिला, पुरुष, युवक यांनी उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात भव्य स्वागत करण्यात आलं. असंख्य कार्यकर्त्यांनी उत्तम पाटील यांच्या समवेत राहण्याचा निर्धार करून मोठ्या जयघोषात त्यांना जाहीर पाठिंबा दिला. नगराध्यक्ष दिगंबर कांबळे म्हणाले, ज्यांनी चार वर्षात बोरगावचा विकास केला म्हणणाऱ्या नेत्यांना या मागासवर्गीय गोंधळी व बुडगजंगम समाजाच्या समस्या दिसल्या नाहीत का? गेल्या अनेक वर्षापासून हा समाज नागरी सुविधांपासून वंचित आहे. आमचे नेते उत्तम पाटील यांच्या पुढाकाराने या समाजाला अनेक सुविधा देण्यास कटिबद्ध असल्याचं सांगितलं. यावेळी राजू सक्कण्णावर, नारायण आडेकर, काका वाघमोडे, नगरसेविका शोभा हावले, नगरसेवक अभय मगदुम, तुषार कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. पक्षप्रवेश कार्यक्रमास राजू मगदुम, अशोक माळी, पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, राजू पाटील, तुळशीदास वसवाडे, अश्विनी पोवार, गिरिजा वठारे, संगीता शिंगे, मनोज पाटील, जयपाल नागावे, जावेद मकानदार, पिरगोंडा पाटील, अमर शिंगे, गोंधळी समाजातील दादासो वाघमोडे, कुमार इंगळे, सागर वाघमोडे, संजू वाघमोडे, पांडुरंग आडेकर, भीमा वाघमोडे, सुरेश इंगळे, बाबुराव वाघमोडे, सदाशिव वाघमोडे तसेच बुडगजंगम भटकी समाजातील परशुराम सक्कण्णावर, मारुती कोंडुरे, नागेश सक्कण्णावर, दुर्गाप्पा कोंडुरे, कृष्णा सक्कण्णावर यांच्यासह कार्यकर्ते व समाजातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
अर्थानं मला फार आनंद होत आहे की एकंदरीत आमच्या राजू संकन्नवर धरून नारायण आडेकर असेल, काका असेल, सर्वच आपल्या मनोगतामध्ये या जागेची परिस्थिती असेल, या प्लॉटची परिस्थिती असेल, याचा आढावा घेण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या मनोगतात केला. मी मागं जाऊ इच्छित नाही. जे जे काही मांडणी मागणी आता त्यांनी आपल्या भाषणामधून केली त्या मागण्यांची पूर्तता करण्याबाबत मी बोलणार. आतापर्यंत मागचा इतिहास आपण काय झालंय आपल्याला सगळ्यांना माहित आहे आणि ते इतिहास कसं झालं, कशा पद्धतीनं कोण कोण त्या बाबतीतलं राजकारण कशा पद्धतीनं केलं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न आमच्या इथले स्थानिक सर्व लोकांनी केला. मी एवढंच सांगू इच्छितो की मी काम करत असताना माझा अतिशयोक्तीपणा मी सांगत नाही, परंतु शोभा आवलेने आपल्या मनोगतामध्ये काय सांगितलं की बोरगाव काय होतं आणि आज काय झालं. ज्या पद्धतीचं राजकारण बोरगावमध्ये होतंय आपण सुद्धा सर्वांनी बघितलेलं आहे आणि मंचावर बसलेल्यांनी सुद्धा बघितलेलं आहे. चुरशीचं ईर्ष्येचं राजकारण आपल्या गावामध्ये होतं. त्यामुळं मी कुणावर टीका करणार नाही, परंतु जे काय आज आपण या ठिकाणी आपल्या मनोगतामध्ये आपण जे जे काही मागणी केलेल्या आहेत याच्यावर भर देऊन भविष्यामध्ये उत्तम पाटील आमचे सर्व नगरसेवक असतील, आम्ही त्या करण्याचं पूर्तता करण्याचा प्रयत्न आमच्या त्या ठिकाणी असणार, यामध्ये कोणी शंका बाळगू नये. आणि ज्या पद्धतीने ज्या विश्वासानं आज तुम्ही उत्तम पाटलाच्या गटामध्ये प्रवेश केलाय त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही.
घडलं चार वर्षात घडलं नाही. मी काय म्हणतोय, आठ वर्ष तुम्ही काय झोपला काय? ह्या लोकांनी जागा तुम्हीच दिला असं तुम्ही म्हणताय. आम्ही काय एनओसी दिलो हो? उत्तमानं सांगितलं. मग ती कार्यकर्ते आठ वर्ष ते अजून कार्यकर्ते म्हणतात माझ्याकडे पाणी देखील आलं नाही. आठ वर्ष तुम्ही इकडे बघितलं नाही. म्हणजे पंधरा वर्ष आडेकर तुम्ही कट्टर त्यांच्यासाठी समर्थ बोरगावचे उत्तमाना सहकार्य आमचे असून आमच्यासाठी खास एवढं लढून करून त्यांनी पंधरा वर्ष तुमच्यासाठी त्यांनी केलं, तुम्ही त्यांच्यासाठी केला. तुमच्यासाठी पाणी देखील एक ठेंब पाणी, पाण्याचा विषय, पाणी देखील त्यांनी दिलं नाही आठ वर्षात. आणि त्यांनी आमच्या.
भरपूर म्हणजे भरपूर आम्ही त्यांनासनी पंधरा वर्ष आमच्या माझ्या घरला तरी इलेक्शनचे पैसे आलेले नाही आहे. सत्यवाद मी देवा शपथ देऊन सांगतोय. कटर म्हणजे कटर मी घालतो, कारण का त्यांनी दिलेलं हे एक जागा आहे. ह्या जाग्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल आम्ही अभिमान होता. ह्या अभिमानामुळे आम्ही या समाजाला सगळ्यांना ताकीद करत होतो, अण्णा आम्हाला त्यांनी दिल्या त्यांच्यासाठी आम्ही करूया. आज अण्णा तुम्ही सुद्धा हे मनात जरा घेऊन आणि ह्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये आम्ही काय करून घेतले, फक्त एक जागा करून घेतले, ते सुद्धा जागा कसं करून घेतले त्याचं पण कारण सांगणार आहे.
आज इथं अण्णा नाही, आम्हाला एनओसी जर नाही दिलं असतं तर पंचायतीतनं काम झालं असता काय? पंचायतीतनं काम झालं असता काय? आज एनओसी द्यायला कारण उत्तम दादा पाटील आहेत. कारण काय सांगतो मी, त्यांनी आम्हाला एनओसी दिलं म्हणून आज आम्ही बेंगलूर पत्र पण गेलं आणि कुठं पण जायचं होतं तिथून पत्र आमची कागद रंगवलं आणि करून आणलं. खरं एक दिवस सुद्धा पंचायतीतलं कागद घेताना अण्णांनी म्हटलं की हे कागद ह्या गोंधळ्याला, ह्या बुडग जंगम समाजाला द्यायचं नाही असं म्हटलं नाही. करून घ्या तुम्ही, गरीब आहे माझं गाव.